नमस्कार. गेल्या काहीच दिवसात मराठी सृष्टीतील अनेक तारे आपल्यातून कायमचे निघून गेले. मात्र त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर आपल्या अभिनयाने जी छाप पाडली ती कधीही न विसरणारी होती. मात्र अशातच या यादीत पुन्हा एक नाव जोडलं गेलं आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते सुप्रसिद्ध मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ते ज्येष्ठ मराठी अभिनेते म्हणजेच ravi patwardhan. Ravi patwardhan यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. 84व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनामुळे नाटकासह सिनेसृष्टीतही हळहळ व्यक्त केली जात होती. भारदस्त व्यक्तिमत्वाला शोभतील अशा झुपकेदार मिशा आणि आवाजातील खास जरब यामुळे त्यांना गावाचा पाटील, पोलीस आयुक्त, न्यायाधीश किंवा खलनायकी या नकारात्मक प्रवृत्तीच्या अनेक भूमिका मिळाल्या. त्यांनी जवळपास 150हून अधिक नाटक तर 200हून अधिक चित्रपटात काम केले होते. वयाच्या 80व्या वर्षी देखील त्यांनी भगवद्गीतेचे 700 श्लोक पाठ केले होते. त्यांच्या निधनाने मराठी सृष्टीची मोठी हानी झाली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे दिग्गज मराठी अभिनेते ravi patwardhan यांना भावपूर्ण श्रद्धांजली.